पूर्वी म्हणजे आपल्या आजीच्या काळामध्ये कुरवड्या बनवल्या जायच्या, म्हणजे तेव्हापासूनच आपण सगळे शिकत आलेलो आहोत. आपल्या आजीच्या आईच्या काळातल्या या कुरवड्या आहेत, पारंपरिक पद्धतीच्या आहेत. गहू भिजू घालून केलेला असतो हा चीक पाडून, पण तेव्हा मिक्सर नव्हतं, कोणती मशीन नव्हती किंवा गॅसही नव्हतं. चुलीवर केलेल्या असायच्या आणि भरपूर प्रमाणात केलेल्या असायच्या. अगदी गाठी न होता पांढऱ्या शुभ्र पाचपट फुलणाऱ्या खुसखुशीत अगदी बॉबीच्या पण पेक्षा जास्त टेस्ट देणाऱ्या या कुरवड्या कशा बनल्या जायच्या तेव्हा त्या पद्धतीच्या आपण या व्हिडिओमध्ये कुरवड्या पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, तुम्हाला आवडणारच आहे. आणि जाता जाता एक कमेंट करून नक्की जा. तर तुम्ही कुरडीचा आकार बघू शकता, कच्ची आणि तळलेली कुरडी या पद्धतीच्या तुम्हालाही जमतील जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जरी लक्षात आल्या तुमच्या की पूर्ण कुरडी छान जमते. आता इथं मी सात किलो गहू घेतलेला आहे, कारण इथं आपल्याला गहू भरडून घ्यायचा आहे. ग गिरणीमध्ये जायचं आणि ग आपल्याला कुरडीसाठी गहू भरडून पाहिजे म्हणलं की ते ह्या असा गहू भरडून देतात. पूर्ण अख्खा गहू न्यायचा आणि हा असा भरडून आणायचा. मग तो मोठ्या असा आपण ज्वारी गहू चाळतो त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. त्याच्यातली मोठी कणी आपल्याला पाहिजे आहे. छोटी पीठ आणि जे बारीक कणी पडते ते तुम्ही गव्हाच्या नंतरच्या दळणामध्ये टाकून परत पीठ दळून आणलं तरी त्याचं छान तुम्ही चपातीसाठी वापरू शकता. हे वाया जात नाही, हे पौष्टिकच असतं, कारण सगळा कोंडा त्याच्यामध्ये पडलेला आहे. आणि ही वरची कणी अशी मोठ्या चाळणीने चाळले की अशी निघते. आणि सात किलो का म्हणते म्हणजे तुमच्या पाच किलोच्या कुरवड्या बनतील. सात किलो म्हणजे दोन दीड ते दोन किलो हे असं खाली भरट बारीक पीठ पडतं, बारीक भरट पडते आणि मोठी भरट पाच किलोची अख्खी आपल्याला मिळून जाते. या पद्धतीनं हे सगळं चाळून घ्यायचं आहे. असं एवढं निघतं सात किलो गव्हामध्ये एवढं निघले आणि आपल्याला हे पाच किलोच्या प्रमाणात हे अशी भरड मिळालेली आहे. आता ही भरड आपल्याला काय करायचं आहे, असं निघालेलं तुम्ही प दुसऱ्या दळणामध्ये वापरू शकता किंवा या कणीचा तुम्ही काही मुटके वगैरे करायचं असतील तर त्याचाही त्याच्यात तुम्ही वापर करू शकता. आता हे सगळं भरड मोठी भरड निघालेली आहे, म्हणजे एका गव्हाचे तीन ते चार असे मोठे भाग झालेले हे गहू आहेत. आता इथं आपल्याला तीन ते चार दिवस गहू भिजत घालायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवायचं आहे. म्हणजे त्याच्यातलं जे पांढरं पाणी अगोदर बाजूला काढायचं आहे असं दोनदा तीनदा धुवून, आणि आपल्याला फक्त हे गहू एक दिवसासाठी भिजत घालायचे भरपूर पाण्यामध्ये. जर तुम्हाला डब्बा छोटा वाटत असेल तर तुम्ही मोठा घेऊन भरपूर पाणी टाकून हे असं आपल्याला भिजू घालायचं आहे, कारण पाणी शोषून घेतं गहू, म्हणजे हे मोठी भरड असते गव्हाची, ती पाणी भरपूर शोषतं आणि भरपूर पाणीही लागतं. थोडंसं धुतल्यामुळं सगळं त्याच्यातलं पांढरं पाणी निघून जातं आणि हे पूर्ण अख्खी कणी आपल्याला आता एका रात्री म्हणजे सकाळी दहाला भिजू घातलं की दुसऱ्या दिवशी दहाला आपल्याला चीक घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण असं दिवसभर भिजलं गेलं पाहिजे या पद्धतीनं भरपूर पाणी टाकून हे गहू. आता आता थोडंसं वर पाणी माझं कमी पडलं आहे तर मी ते काय करणार आहे, ते वरचं आता दुसऱ्या दिवशीचं असं झालेलं आहे भिजल्यानंतर, तर वरचं वरचं मी अगोदर एका पातेल्यामध्ये भरपूर पाण्यात ते टाकून ठेवणार आहे आणि शेवटी अगोदर त्याचं खालच्याचा चीक घेणार आहे आणि शेवटी हे वरचं जे पाणी कमी पडलं आहे त्याचं परत चीक घेणार आहे. तोपर्यंत एखादा तास लागतो आणि तोपर्यंत हे वरी कमी पडलेल्या पाण्याचं ते भरड छान भिजलीही जाते आणि त्याचा चीक चांगला पडतो. एकच दिवस आपल्याला ही प्रोसेस करायची आहे भिजू घालायची, दुसऱ्या दिवशी करायचं नाही, कारण फेसाळतं जास्त, मग त्याचा चीक आपल्याला जास्त मिळत नाही. एक ते दीड दिवस भिजलं तरी चालेल, पण जास्त दिवस दोन दिवस तीन दिवस असं अजिबात भिजवायचं नाही, कारण ते फेसाळल्यासारखं होतं आणि चीक त्याचा जास्त पडत नाही. आता या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर इथं आपल्याला मिक्सरचा वापर लागत नाही किंवा कोणत्या मशीनचा नाही, फक्त आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून जे चीक घेतो त्या पद्धतीनं हे लगेच आपल्याला मिळून जातं आणि मिक्सर भरवायची किंवा इतर भांडे भरवत बसायची गरज पडत नाही. लगेचच हे असं आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात दोनदा तीनदा हे असं पांढरं पाणी जोपर्यंत आता बघा किती सोपं आहे, फक्त दोन्ही हाताने चांगलं चुरायचं हे आणि त्याच्यातलं होता होईल तितका चीक काढायचा आहे. सोपी पद्धत आहे आणि मशीनवर करायचं म्हणलं तर आपल्याला दुसऱ्या कोणाची तरी मदत घ्यावी लागते, हे तुम्ही एकटीनं करू शकता. आता हे निघालेलं एकदाचं पाणी आपल्याला जे आपण पुरण यंत्र पुरण वाटतो त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातले बारीक बारीक कोंडा वगैरे चांगला निघाला जातो आणि पांढरं पाणी खाली जातं आणि हे असा कोंडा निघतो, तो आणखीन एकदा धुवून घ्यायचा आहे. दुसऱ्यांदा धुतलं कीच निघून जातं त्याच्यातलं सगळं चीक, तिसऱ्यांदा धुवायची गरज पडत नाही. पण थोडंसं पाणी जास्त वापरून हे छान सगळं आपल्याला चीक घे घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सगळ्या कोंड्याचा म्हणजे सगळ्या भरड जी आपली भिजलेली आहे त्याचा. आता ही आपलेली भ भिजलेली भरड मी दोनदा तीनदा असं पिळून पिळून धुवून घेणार आहे. भरपूर पाणी लागतं. हे असं सगळं झालं आहे. आता हे असा कोंडा निघतो, या कोंड्याचा तुम्ही छानपैकी सांडगे करण्यासाठी वापर करू शकता. आता मी ते पहिल्यांदा काढलं होतं सुरुवातीला, वरी जे पाणी कमी पडलेलं होतं ते शेवटी हे असं पिळून घेणार आहे आणि इतपत पाणी टाकून टाकून हे असं आपला चीक निघालेला आहे. आणि हा पौष्टिक आपला कोंडा आहे जो की तुम्ही सांडगे बनवण्यासाठी याचा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये थोडंसं प्रमाणात चीक पण असतो आणि याची भाजी खूप सुंदर लागते वाळल्यानंतर सांडगे बनवण्यासाठी. आता चाळणीने गाळून घेतल्यानंतर आता आपल्याला कपड्यानं चाळून घ्यायचं आहे, कारण पांढऱ्या शुभ्र कुरवड्या होण्यासाठी डबल कपडा लावा आणि असा डब्याला एका बांधून चाळून घ्यायचं आहे, सगळं गाळून घ्यायचं पाणी चीक आपला. भरपूर पाणी असतं त्याच्यामुळं थोडेसे डबे मोठे मोठे लागतात. या पद्धतीनं सगळं हातानं असं हलवून हलवून आपल्याला हे सगळा चीक गाळून घ्यायचा आहे. एक दोन तीन असे डबे लागतात मोठे मोठे, कारण परत ते खाली चीक गेल्यानंतर वरचं पाणी काढल्यानंतर मग छोटं आपल्याला भांडं वापरता येतं. पण जेव्हा जोपर्यंत आपण चीक घेतो तोपर्यंत आपल्याला असे मोठे डबे लागतात. या पद्धतीनं कपड्यानं हे सगळं चाळून गाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान आपल्याला पांढऱ्या शुभ्र कुरवड्या मिळतात. आता हे सगळं गाळून घेतलं आहे मी कपड्यानं, त्याच्यात आता तुरटी टाकायची, टाक टाकून ठेवायची, तुरटीची पूड नाही टाकायची, अशीच तुरटीचा एक आता छोटा खडा टाकायचा, कारण तुरटी पण जास्त झाल्यानंतर कुरडी जर तळली तर लाल होऊ शकतात. त्यामुळे इतपतच आपल्याला ही जास्त काही विरघळत नाही तुरटी, थोडीशी अशी आपल्याला पांढरा चीक देते, इतपतच हे असं टाकून रात्रभर हा डब्बा असाच ठेवायचा आहे. दोन दिवस आपल्याला या चिकाचं पाणी काढायचं. आता हा कोंडा बघा, या पौष्टिक असा आपला कोंडा आहे. या कोंड्याच्या तुम्ही भुशारी सांडगा म्हणजे आमच्या इकडं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही छोटे छोटे सांडगे घातले तर त्याचं जिरेपूड काही टाकून तर छान अशी भाजी होते वाळल्यानंतर. बघा आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी असं वरती लाल पाणी आलेलं आहे, तुरटीमुळं असं लाल पाणी येतं आणि एखाद्या तांब्यानं असं भरपूर पाणी वापरल्यामुळे ते असं पाणी निघतं, ते सगळं काढून टाकायचं आहे. आणि खाली चीक असतो आपला दोन थरामध्ये, एक घट्ट चीक असतो आणि वर थोडासा पातळ असतो, तो सेपरेट करायचा आहे. पण अगोदर हे लाल पाणी आपल्याला काढलं गेलं पाहिजे. आता हे सगळं लाल पाणी काढल्यानंतर हे आपल्याला वर पातळ खाली घट्ट असं होतं. पण आणखीन एकदा आपल्याला हे असंच ठेवायचं आहे एक दिवस, आणि आणखीन एकदा लाल पाणी काढायचं आहे आणि दोन प्रकारचा चीक निघतो ते काढून घ्यायचं आहे. चांगलं पाणी टाकून आणखीन हे सगळं डब्यातलं जे खडे झालेले असतात ते फोडून त्याच्यामध्ये पाणी टाकून आणखीन एक ते दोन तीन दिवसही ठेवू शकता तुम्ही पाणी बदलत. आणि हे जर चीक तुम्हाला आणखीन उशीर असेल करायला तर असा पाणी बदलत तुम्ही फ्रीजमध्येही जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकता. आता हे दुसऱ्या दिवशी असं छान पांढरं शुभ्र पाणी निघालेलं आहे. आता ते पण आपल्याला वरचं पाणी जेवढं पाणी निघेल तेवढं काढायचं आहे आणि थोडंसं पातळ पाणी आणि घट्ट चिकाचं. आता इथं बघू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी असं पाणी सगळं लाल पाणी निघून गेलं आहे. आता आता वरचं फक्त पांढरं पातळ पाणी आहे ते वेगळं करायचं आहे. आणखीन थोडंसं जितकं निघतंय तेवढंसं काढायचं. आता ते डब्बातलं पाणी ओतताना जिथपर्यंत पांढरं आतमध्ये दिसत नाही थोडंसं चीक तोपर्यंत पाणी काढत राहायचं आहे. आता पुरे, आता वरचं पातळ पाणी सगळं पांढरं काढायचं आहे, कारण असं जर टाकून दिलं तर भरपूर असं आपलं चीक वाया जातो, त्याच्यामध्ये भरपूर कुरवड्या होऊ शकतात. त्यामुळे या पद्धतीनं सगळं वरचं लालसर थोडंसं असतं, जास्त नसतं, आणि खाली मात्र घट्ट असं चीक असतो आपला तो वेगळा आणि हे पाणी पातळ पाणी पांढरं वेगळं असं करायचं आहे. आता बघा इथं सगळं असं आपला घट्ट चिक्का आहे खाली, तो वेगळा करायचा आहे. आणि जे वरचं निघाले पाणी ते आपल्याला नंतर तुम्ही कलरच्या करू शकता किंवा दुसऱ्या काही करू शकता, पापड्या करू शकता त्याच्या. आता हे घट्ट आहे, खाली असं एकदम दगडासारखं घट्ट झालेलं असतं. हे खडे तुम्ही वाळवूनही परत त्याचा वापर दुसऱ्या पदार्थातही करू शकता. याच्या आपल्याला कुरवड्या करायच्यात, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा याच्या कुरवड्या होतात या खड्याच्या. आणि याच्याच अगोदर करायच्या आणि वर जे निघालेलं असतं पाणी त्याच्यानंतर तुम्ही एक दोन दिवसानं फ्रीजमध्ये ठेवून करू शकता. ह्या पद्धतीनं घट्ट असं निघालेलं आहे. याच्या कुरवड्या एकदम सुंदर पांढऱ्या होतात. आता जे वरचं पांढरं पाणी निघाले ते बाजूला आहे आणि घट्ट पाणी ते एका साईडला आहे. आता आपल्याला जे करायच्यात कुरवड्या ते मोजून घेण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये हे घेऊयात. घट्ट घट्ट खालची खडे फोडून एकदम घट्ट असं एक छोटं पातेलं आहे, दीड लिटरचं पातेलं भरून चीक तयार झालेलं आहे. आता आपल्याला चूल पेटवायची, चुलीवर करायचं आहे तर बऱ्याच जणाला चूल पेटवता येत नाही. तर काय करायचं, अगोदर छो थोडेसे मोठे मोठे लाकडं खाली टाकायचे, छोटासा एक कागदाचा तुकडा टाकायचा आणि वरती छोटे छोटे लाकडं किंवा पानं असतील वाळलेले झाडाचे ते टाकून कागद पेटवायचा, म्हणजे छान आपली चूल पेटली जाते. इथं आपल्याला जास्त थोडीशी हवा असते बाहेर, त्याच्यामुळे लगेच त्याला जाळ लागला जातो किंवा फुकारी असेल त्यानं तुम्ही फुकलं तरी जाळ लागतो. आता इथं हवा आहे माझ्याकडे चालू, त्यामुळे ते अलगद ते कागद पेटत चालला आहे आणि चूल पेटते तोपर्यंत आपण चिकाचं पाणी पण मोजून घेऊयात. थोडंसं पाच एक मिनटं लागतं, असं लावून ठेवायचं कागद आणि छान चूल पेटली जाते. चूल पेटली कीच मग आपल्याला त्याच्यावर पातेलं ठेवायचं आहे. चूल आपली पेटते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, पातेलं जे वापरायचं आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चीक हलवण्यासाठी याला चाटू म्हणतात आमच्याकडे, असं मोठी लाकडाची पळी असल्यासारखी असते आणि यानं छान अशा हाटला जातो चीक, गाठी होत नाहीत. आता इथं तुम्हाला माती लावायची गरज नाही, फक्त खायचं तेल असतं चमच्याभर, ते फक्त त्याला मी पातेलेला लावलेलं आहे. परत आपल्याला माती लावल्यावर जेवढा त्रास होतो तेवढाही त्रास या तेल लावलेला काळं पडलेलं असतं पातेलं ते लगेच निघून जातं तेल लावल्यामुळे. तुम्ही तेल लावून हे असं चुलीवर भांडे वापरू शकता. आता जेवढा चीक घेतलाय तेवढं दुप्पट पाणी लागणार आहे. घट्ट चीक असेल तर दुप्पट पाणीवर तर थोडंसं एखादा कप लागला तर टाकायचं आणि एक्स्ट्राचं मी अर्ध पातेलं वर टाकणार आहे आणि हे गरम झाल्यानंतर बाजूला काढून ठेवणार आहे, कारण घट्ट वाटलं तर आपल्याला त्याच्यामध्ये लगेच गरम पाणी वापरता येतं. आता या पाण्याला आपल्याला गरम करायचं आहे, खळखळ उकळी आणायची नाही आणि खळखळ उकळत्या पाण्यामध्ये कोणत्याच प्रकारचा चीक टाकायचा नाही, नाहीतर थोडंसं पातेलं खाली उतरायचं आणि मग त्याच्यामध्ये चीक मिक्स केला तरी चालतं. इथं माझं पाणी फक्त गरम झालेलं आहे, उकळी आलेली नाही. आता हे चूल छान पेटलेली आहे, त्यामुळे जाळ मोठा लागला आहे.
त्यामुळे खळखळ पाणी उकळायच्या आत हे मी असं एक्स्ट्राचं पाणी अर्ध पातेलं काढून ठेवणार आहे. आणि जेवढा चीक आहे त्याच्या दुप्पट पाणी, घट्ट चीक असेल तर दुप्पट पाणी, आणि चिकामध्ये थोडं पाणी जास्त असेल तुमच्या पन्नास एक टक्के तर जेवढा चीक तेवढंच पाणी असं घ्यायचं माप चिकाचं. म्हणजे काय होतं, आपली कुरवडी घट्ट होत नाही किंवा करताना त्रास होत नाही. आता सगळ्या गाठी एकदा चीक ओतताना पाण्यामध्ये गाठी फोडून घ्यायच्या आहेत, गाठी टाकायचे नाहीत, नाही तर ती गाठ फुटत नाही. आता सगळं एक दीड लिटर चीक आहे हा माझा, दीड लिटरचं पातेलं भरलेलं आहे. दीड लिटर चिकासाठी तीन लिटर पाण्याचा वापर करायचा. आणि थोडंसं वर एक्स्ट्राचं एक दोन कप म्हणजे जे आपण चहाचे कप असतो त्याच्या ते पाणी तेवढं वापरलं तरी चालतं. आणि चीक घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि दोन तीन छान अशा पंधरा पंधरा मिनटाच्या वाफा देत हे असं हटत राहायचं आहे, कारण गाठी होत नाहीत. जोपर्यंत चीक पातळ आहे तोपर्यंत हलवत राहायचं आहे सुरुवातीला. परत नुसतं ताट झाकलं तरी चालतं. सुरुवातीला आपल्याला चीक घट्ट होतं आहे तोपर्यंत सतत या चाटून चीक हलवत राहायचं आहे आणि घट्ट झालं की झाकून ठेवायचं आहे. दोन तीन अर्धा तास छान हा आपला चीक शिजला गेला पाहिजे. असं एकटीनेही तुम्ही करू शकता. चिकात चीक घट्ट झाला तर त्याच्या कुरवड्या तळताना जास्त फुगत नाहीत. चिकामध्ये थोडंसं म्हणजे दुप्पटपेक्षा थोडंसं कब्बर पाणी टाका, म्हणजे छान पातळही चीक होतो आपला. घट्ट चीक जास्त करायचं नाही, त्याचा सुरुवातीला कुरवड्या येतात छान, पण शेवटी शेवटी परत त्रास होत चालतो, कारण परत आपल्याला ती शेवगा किंवा सोरे ती दाबता येत नाही, मग कोणाची दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. या पद्धतीनं चीक आपला पातळ असला पाहिजे. याची कुरु कुरडी तुम्ही शेवटपर्यंत एकटीनं करू शकतात आणि सॉफ्ट तारा येतात आणि तळली तर एकदम खुसखुशीत अशी याची कुरडी बनते. जास्त घट्ट चिकाच्या कुरवड्या जास्त फुलतही नाहीत. चिकामध्ये थोडंसं पाणी असं या पद्धतीनं चीक आपला झाला पाहिजे. अगदी करेक्ट माप आहे. घट्ट चिकाला दुप्पट पाणी टाकायचं, थोडंसं वर कब्बर पाणी. आणि चिकामध्ये पाणी भरपूर असेल तुम्ही शिजायला टाकताना पन्नास टक्के, तर जेवढा चीक तेवढंच पाणी. हे माप तुम्ही लक्षात ठेवा, कोणतीच कुरडी तुमची चुकणार नाही आणि अगदी एकटीनं तुम्ही कितीही प्रमाणात कुरडी असेल तर करू शकता. आता इथं आपला चीक छान असा शाईन मारायला लागलेला आहे, शिजला आहे छान असा. आता याची कुरडी बनवली तर त्याच्या तारा शेवटपर्यंत आहे अशा राहतात, तुटत नाहीत. वर्षभर गोल अशी कुरडी राहते. जेवढं तुम्ही चीक शिजवताल तेवढी तेवढी कुर कुरडी आपला भुगा होत नाही, छान अक्कीच्या अक्की अशी आपली कुरडी राहते. आता छान चीक शिजलाय आणि शिजताना आपण असं सोऱ्यात भरल्यानंतर लगेच चीक झाकून ठेवायचा आहे आणि खालचा जाळ पूर्ण बंद करायचा आहे आणि जो खाली कोळसा पडलेला असतो त्याच्यावरच हे पातेलं ठेवायचं, म्हणजे शेवटपर्यंत आपली कुरडीचा चीक थंड होत नाही आणि छान अशा सॉफ्ट तारा पडल्या जातात आणि एकटीनंही तुम्ही बराच वेळ कुरड्या करू शकतात. या पद्धतीने बघा अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडी तयार झालेली आहे. तारा एकदम सुटसुटीत अशा पडायला लागलेल्या आहेत. या पद्धतीने केल्या तर तुम्हाला कोणताच त्रास होणार नाही आणि इथून पुढे कुरवडी करायला तुम्ही घाबरणार नाहीत आणि तुमची कुरवडी कधीच बिघडणार नाही. या पद्धतीनं या अशा मी सगळ्या कुरवड्या करून घेणार आहे. टेबलवर केलेल्या आहेत, काही कुरवड्या मी दुसरीकडे करणार आहे. या पद्धतीनं दीड लिटर चिकामध्ये जवळजवळ माझ्या सत्तर ते पंच्याहत्तर कुरवडी तयार झालेली आहे. या पद्धतीनं सगळ्या अशा मी घरात काही थोड्याशा केलेल्या आहेत, कारण परत आपल्याला ते उन्हाला नेऊन लगेचच वाळू घालायचं. एक चीक शिजलेला असला की सगळं लगेच निघती कुरवडी आणि आपल्याला दुसऱ्याकडे दुसरीकडे नेऊन वाळू घालता येते. अशा पद्धतीने माझा पूर्ण चिकाचा थोडासा चीक शिल्लक राहिला आहे, त्याचे मी छोटे सांडगे घातलेले आहेत. अर्ध्या वाळल्या की कुरवड्या पलटून अशा छान पलटायच्या आहेत आणि दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. बघा तळल्यानंतर किती आपली पाचपट फुललेली पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी कुरवडी तयार झालेली आहे. पूर्वीच्या काळातली आहे, बिना मशीन बिना मिक्सर चुलीवर छान अशी आपली पांढरी शुभ्र कुरवडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात असे छान छान व्हिडिओ.